जय भीम. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलद्वारे तथागत गौतम बुद्धांचा धम्माचा खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करत आहोत. तरी आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त संख्येने बघा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे व्हिडिओज व्हायरल होतील आणि तथागतांचा खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचेल आणि बाबासाहेबांचे धम्म मिशन पूर्ण होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आपण Bodhisatva Avaloketeshwara यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. Bodhisatva Avaloketeshwara, मंजुश्री Bodhisatva, डाकिनी Bodhisatva, वज्रपाणी Bodhisatva हे महायान बौद्ध धर्माचे महान Bodhisatva होत. यांच्या मूर्त्या अनेक हात आणि हजार हात असलेले, हजार मुख असलेले असतात. याचा अर्थ की हे Bodhisatva जगातील सर्व प्रकारचे दुःखांचा शेवट करू शकतात, दुःख पाहू शकतात आणि प्रत्येकाला दुःखातून मुक्त करण्यासाठी हे सदैव तत्पर असतात, असा ह्या मूर्त्यांचा अर्थ आहे. यामागे कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही, हे पूर्णपणे सायंटिफिक आहे. मित्रांनो, तथागत बुद्धांनी आपल्या धम्मामध्ये परिवर्तन करण्याचा, संशोधन करण्याची प्रत्येकाला अनुमती दिली. धम्माच्या पायाला धक्का न लागता धम्मामध्ये परिवर्तन करण्याची मुभा तथागतांनी दिली होती आणि याचमुळे महायान, वज्रयान, तंत्रयान असे अनेक पंथ बौद्ध धर्मामध्ये आले. हे पंथ तथागत भगवान गौतम बुद्धांची जी मूळ शिकवण आहे ती अगदी सोप्यात सोप्या भाषेत लोकांना समजावून सांगण्यात याव्यात म्हणून त्यांनी अनेक प्रकारचे तंत्र विकसित केले. बुद्धांची ही शिकवण काही जणांनी मंत्राद्वारे लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला, काही जणांनी वेगळी तकनीक विकसित करून लोकांना दुःखातून मुक्त करण्यासाठी प्रयत्न केले. मित्रांनो, ओम मणी पद्मे हुम हा तथागत बुद्धांचा तसेच Avaloketeshwara Bodhisatva यांचा हा पवित्र मंत्र आहे. वज्रयान बौद्ध धर्माने तथागत बुद्धांची शिकवण मंत्राद्वारे लोकांना समजावून सांगण्याची सुरुवात केली, परंतु ज्यांनी प्रतिक्रांती केली त्यांनी असा इतिहास रचला की वज्रयान बौद्ध धर्म हा तथागत बुद्धांच्या मूळ धम्माच्या विरोधात आहे. परंतु असे काहीही नाही. जर वज्रयान बौद्ध धर्म, तंत्रयान बौद्ध धर्म, महायान बौद्ध धर्म यामध्ये अंधश्रद्धा असती, भेदभाव असता, तर ह्याला मानणारे लोक विकसित झाले नसते, विज्ञानामध्ये ते प्रगतीपथावर पोहोचले नसते, त्यांची हानी झाली असती, त्यांचे कितीही नुकसान झाले असते. परंतु आपण बघत आहोत की जे वज्रयान बौद्ध धर्माला मानतात, तंत्रयान बौद्ध धर्माला मानतात, महायान बौद्ध धर्माला मानतात, ते प्रगतीपथावर पोहोचलेले आहेत.
महायान, वज्रयान, तंत्रयान हे तथागत बुद्धांची मूळ शिकवण वेगळ्या पद्धतीने सांगण्याचे हे लोक प्रयत्न करत आहेत. थेरवादी बौद्ध धर्म असो, महायान असो, वज्रयान असो, तंत्रयान असो, हे बौद्धांची शिकवण, तथागत बुद्धांची शिकवणीचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत आहेत. परंतु प्रत्येक जणांची पद्धत ही वेगवेगळी आहे, म्हणून आपण त्यांना वेगळं मानता कामा नये. हा सगळा बौद्ध धम्मच आहे. आचार्य नागार्जुन हे नालंदा विश्वविद्यापीठाचे कुलगुरू होते. त्यांच्याविषयी आपण व्हिडिओ बनवलेला आहे. भविष्यातही आपण यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणारच आहोत. नागार्जुन यांनी अनेक बोधिसत्वांच्या कथा निर्माण केल्या. आचार्य, पंडित, उपाध्याय हे पदवी होते, हे पद होते. तक्षशिला, नालंदा, विक्रमशिला हे विश्वविद्यापीठामध्ये जे बौद्ध भिक्षू होते, ते शिक्षक होते. त्यांना काही जणांना आचार्य म्हटले जात, उपाध्याय म्हटले जात, काही जणांना पंडित म्हटले जात. प्रतिक्रांती झाल्यानंतर ह्याचे आडनावामध्ये रूपांतर करण्यात आले. Avaloketeshwara Bodhisatva, डाकिनी Bodhisatva, वज्रपाणी Bodhisatva, मंजुश्री Bodhisatva असे अनेक बोधिसत्वांच्या मूर्त्यांचे विकृतीकरण करून त्यांचा इतिहास बदलून ज्यांनी बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती केली त्यांनी या मूर्त्यांचा स्वतःच्या देवी देवता करण्यासाठी वापर केला आणि बहुजन समाजावर त्यांची पूजा करण्यासाठी भाग पाडले. मित्रांनो, तथागत बुद्धांचा मूळ धम्म बदलण्याचे काम प्रतिक्रांतीवाद्यांनी केलेले आहे. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आमच्या चॅनलच्या माध्यमातून मूळचा बौद्ध धर्माचा इतिहास जाणून घेणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपण Bodhisatva Avaloketeshwara यांच्याविषयी आणखीन माहिती आपण मिळवतच राहू. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे व्हिडिओज व्हायरल होतील. आमचे व्हिडिओज व्हायरल करण्यासाठी आम्हाला मदत करा आणि लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवा. जय भीम, नमो बुद्धाय.